ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
माजी आमदार शिरीष चौधरी हे आपल्या समर्थक कार्यकर्त्यांसह लवकरच शिंदे गटात सहभागी होतील. यासाठी अमळनेर येथे मेळावा आयोजित करण्यात आला आहे. नंदुरबार अमळनेर येथील कार्यकर्ते शिंदे गटात प्रवेश घेतील. या प्रवेशासाठी स्वतः श्री एकनाथ शिंदे येणार आहेत. हा प्रवेश सोहळा भव्य करण्यासाठी तयारी सुरू झाली आहे. आजी माजी नगरसेवक, तालुक्यातील सरपंच, विविध नेते शिंदे गटात प्रवेश करतील असा दावा प्रवीण पाठक यांनी केला आहे. येत्या नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती लक्षात ठेवून ही खेळी असल्याचं बोललं जात आहे. शिंदे गटात गेल्यावर राजकीय वजन वाढविण्यासाठी हा प्रवेश असल्याची चर्चा आहे. पक्षप्रवेशाच्या यादीत कुणाचे नाव येते यावर पुढील समीकरणं जुळतील अशीही चर्चा आहे.